प्रेम, विश्वास आणि नात्यांची गुंतागुंत यामधून आयुष्याला दिशा मिळते. पण काही वेळा चुकीचे निर्णय आपल्या आणि इतरांच्या आयुष्यावर गहिरा परिणाम करतात. आई वडील आपल्या मुलांसाठी अखंडपणे झटत असतात. त्यांचं स्वप्न असतं की त्यांच्या मुलांनी यशस्वी आणि आनंदी आयुष्य जगावं. मात्र काही वेळा तारुण्यातील भावनांच्या भरात घेतलेले निर्णय या नाजूक नात्यांमध्ये दरी निर्माण करतात. ही कथा आहे सायलीची, एका हुशार आणि सुंदर मुलीची, जिला तिच्या आई वडिलांनी मोठ्या प्रेमाने वाढवलं, तिच्या प्रत्येक स्वप्नाला पाठिंबा दिला. पण तिने भावनांच्या भरात घेतलेल्या एका चुकीच्या निर्णयाने तिच्या आई वडिलांना दुःखाच्या गर्तेत ढकललं. ती आपल्या निर्णयाने स्वतःचं आयुष्य आणि आई वडिलांच्या विश्वासाला कसा तडा देऊन बसली याचं चित्रण या कथेत आहे. एका शांत आणि सुंदर गावात सुहास आणि अर्चना नावाचं एक जोडपं राहत होतं. त्यांना एकच मुलगी होती, सायली. सायलीचं जगणं म्हणजेच तिच्या आई वडिलांचं आयुष्य होतं. तिच्या प्रत्येक हसण्यात, प्रत्येक यशात त्यांनी आपलं सुख शोधलं. सुहास एका शेतकऱ्याचा मुलगा असून सुद्धा त्याने मेहनत करून सायलीला चांगलं शिक्षण दिलं. अर्चनानेही तिच्यावर आईसारखी माया केली. दोघेही सायलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी सतत मेहनत घेत होते. सायलीला शहरातील कॉलेजमध्ये शिकण्यासाठी पाठवण्यात आलं. तिला तिथं नवं जग अनुभवायला मिळालं. नवीन मित्रमैत्रिणी, स्वातंत्र्य आणि स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवण्याची संधी मिळाली. अशाच एका दिवशी तिची ओळख आदित्य नावाच्या मुलाशी झाली. आदित्य हुशार, स्मार्ट आणि सायलीशी मिळता जुळता होता. हळूहळू त्यांच्यात मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. सायलीला तिच्या प्रेमाचा भरवसा होता, पण तिला हे ठाऊक होतं की तिचे आई वडील तिच्या निर्णयाला कदाचित मान्यता देणार नाहीत. आदित्य जात, धर्म, कुटुंब आणि आर्थिक परिस्थितीत वेगळा होता. सायलीने हा प्रश्न सुटवण्यासाठी आई वडिलांशी बोलायचं ठरवलं, पण आदित्यच्या प्रभावाखाली येऊन तिने अचानक त्याच्यासोबत पळून जाण्याचा निर्णय घेतला. सायली पळून गेल्यामुळे सुहास आणि अर्चना कोसळले. त्यांचं जगच संपल्यासारखं झालं. गावकऱ्यांच्या टोमण्यांचा सामना करत त्यांनी एका शब्दानेही आपल्या मुलीची बदनामी केली नाही. त्यांनी फक्त तिच्या सुखासाठी प्रार्थना केली. त्यांनी सायलीशी संपर्क साधायचा खूप प्रयत्न केला, पण तिने कोणताही प्रतिसाद दिला नाही. आदित्यसोबत सुरुवातीचे काही महिने सायलीसाठी खूप आनंदाचे होते, पण नंतर सायलीला त्याच्या स्वभावातले खोटे पैलू समजू लागले. आदित्य हळूहळू तिच्याकडे दुर्लक्ष करू लागला. तिच्या स्वप्नांची किंमत न करता तिच्या निर्णयांवर टीका करू लागला.
सायलीला तिच्या निर्णयाचं गांभीर्य आणि त्याचे परिणाम समजू लागले. तिला आई वडिलांची आठवण होऊ लागली. ती त्यांच्या प्रेमाची, त्यागाची आणि त्यांच्या आधाराची भुकेली होऊ लागली. आदित्यच्या सोबत आयुष्य घालवणं तिला दिवसेंदिवस अशक्य वाटू लागलं. सायलीने शेवटी निर्णय घेतला की ती आपल्या आई वडिलांकडे परत जाईल आणि त्यांची माफी मागेल. ती लाजीरवाण्या चेहऱ्याने गावात परतली. तिने आई वडिलांच्या पाया पडून आपली चूक कबूल केली आणि त्यांची माफी मागितली. सुहास आणि अर्चनाने तिच्या पश्चातापाचं स्वागत केलं, पण ते मनातून खूप वेदना सहन करत होते. त्यांनी तिला माफ केलं, पण वेळ निघून गेली होती. त्यांनी तिच्यासाठी पुन्हा आयुष्य नव्याने उभं करण्याचा निर्णय घेतला, पण तिच्या भावनेत परत पुन्हा जखम उघडू नयेत म्हणून प्रेमाला मर्यादा घालण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट आपल्याला शिकवते की निर्णय घेताना विचारपूर्वक आणि आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांच्या भावना लक्षात घेऊन घेणं महत्त्वाचं आहे. पालकांचं प्रेम अमूल्य असतं आणि त्यांना फसवणं किंवा धोका देणं ही कधीही योग्य गोष्ट नाही. योग्य वेळेत घेतलेला निर्णय भविष्यातील दुःख टाळू शकतो. आई वडिलांचे प्रेम आणि त्यांचा आधार कधीही विसरता कामा नये. जीवनातील प्रत्येक निर्णय विचारपूर्वक आणि जबाबदारीने घेतला गेला पाहिजे, कारण काही चुका दुरुस्त करता येत नाहीत आणि काही वेळा वेळ निघून सुद्धा गेलेली असते.